आता सुद्धा हा मोर्चा तुम्हाला न कळत फडणवीसने मॅनेज केलेला मोर्चा आहे. एक भर कोटीभर मतं चोरून तो सत्तेवर आलेला आहे आणि तो तुम्हाला आरक्षण देतो, म्हणजे लांडगा शेळीचं रक्षण करतो. तुमच्याबद्दल त्याला आत्मीयता असते आणि तुम्हाला आरक्षण द्यायचं असतं. त्याच्या पद्धती फार वेगळ्या आहेत. पहिल्यापासून आम्ही सांगतोय की घटना एकशे तीन दुरुस्ती एकशे तीन तीनावीमध्ये तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले का नाही आहेत का नाही हेच ठरवायचा अधिकार राज्याला आहे. परंतु मोदी सरकार सध्या इतकं अडचणीत आहे की जेवढे मराठा खासदार आत्ता तिथे आहेत किंवा आपल्या महाराष्ट्रातले खासदार आहेत ते फक्त म्हणले मोदीला की हा मराठ्यांना ह्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पन्नास टक्क्याची अट त्यांनीच ओलांडलेली आहे, त्यांनीच ईडब्ल्यू एसचं आरक्षण दिलं. आज जर तुम्हाला आम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर तुम्ही केंद्र सरकारचा जी आर आम्हाला द्यायला पाहिजे होता आणि ही जी मर्यादा तोडून टाकायला पाहिजे. जिसकी जितनी संख्या भारी उसको उतनी भागीदारी, सत्ता में भागीदारी है, हा नियम आहे. सगळा देश, देशाची मौल्यवान संपत्ती सगळी तुम्ही अदानीला जास्त आणि अंबानीला दिली आहे. कुठले कायदे वापरले? तडीपार होम मंत्र्याने कुठला कायदा आणला की तीस दिवसाच्या आत जर तुम्हाला जामीन नाही मिळाला तर तुम्ही कुठल्या पदावर असला, प्राईम मिनिस्टरच्या पदावर असला तरी ते पद रद्द होईल. कुणाला काढलं आतापर्यंत सत्ताधारी पक्षाला? यातलं हे तुम्हाला म्हणतात घ्या, ह्याच्यात कायद्यात काही बसणार नाही आणि याची स्क्रुटिनी करण्यात तुमचं आयुष्य जाईल. कुठल्या अठ्ठावन्न लाख मुलांना तुमच्या आंदोलनाने नोकऱ्या मिळाल्या मला जर सांगा, कारण एवढ्या नोकऱ्याच नाहीत.